नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीसची विंचूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज दोन्ही पण लाईनी फुले बघू शकता. तर मी साईतेज पाटील आपल्याला दररोजची येवला विंचूरची कांदा बाजार दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक होईल तर शेतकरी मित्रांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांना येवला विंचूरचे कांदा बाजार इकडे जातील. तर चला मग बघूया आज विंचूर दुपारून काय मार्केट आहे.
किती एकर प्लॉट आहे हा आणि किती महिन्याचा प्लॉट आहे?
हा दीड एकरचा प्लॉट आहे.
कुठलं औषध वापरलं याच्यासाठी?
फॉर्म्युला वन इकडे या बाजूला वा- मारलेला आहे, इकडच्या बाजूला अजून मारलेला नाहीये. फवारा मारून पाच सहा दिवस झालेले आहेत. ते रिझल्ट पाहण्याकरता इकडे मारलेलं नाही, इकडे मारलेले आहे, झाड पाक त्याचं फ्रेश आहे, फळाची साईज वाढलेली आहे. इथे फळाने इथून मागं आम्ही करत होतो, आम्हाला रिझल्ट भेटत नव्हता, पण असं अं, गुणकारी औषध पहिलीच टाइम आम्हाला भेटलं.
हा बघू शकता मीडियम माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज आहे, थोडंसं फिकट कलर माल आहे आणि एक सारखा आहे बघू शकता सगळा माल. काय भाव झाला काका?
पंचवीस साठ.
कुठला माल आहे काका?
जळगाव नेवर.
अं, येवला.
येवला.
जळगाव नेऊरचा माल आहे बघू शकता मित्रांनो. पंचवीसशे साठ रुपये गेला येवला तालुका, पंचवीसशे साठ रुपये पावती आहे बघू शकता. काका व्हरायटी कोणती होती?
घरचं बिया नाही.
घरगुती बियाणाचा माल आहे बघू शकता, पंचवीसशे साठ आहे पावती. हा बघू शकता मीडियम गोल्टा माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज माल आहे आणि थोडंसं गोल्टा मिक्स आहे त्याच्यामध्ये.
तिघाले घ्या बरं का, तिघाले घ्या.
कलर चांगला आहे कांद्याला, एक साईज आहे सगळा. काय भाव झाला काका?
बावीस पंच्याहत्तर.
कुठला कांदा आहे?
पिंपरी पिंपरी.
पिंपरी येवल्याचा माल आहे बघू शकता मित्रांनो. बावीसशे पंच्याहत्तर भाव माल गेला, एक साईज माल आहे सगळा. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज माल, थोडंसं गोल्टा मिक्स आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. थोडंसं फिकट कलर माल मिक्स आहे त्याच्यात आणि मीडियम माल सगळा. काय भाव झाला दादा?
एकवीसशे नव्वद.
कुठला माल दादा?
खानगाव पाटोदा.
ठाणगाव पाटोद्याचा माल आहे बघू शकता मित्रांनो, येवला तालुक्यातला गोल्टा माल एक साईज सगळा. पावती आहे एकवीसशे नव्वद रुपये. हा बघू शकतो थोडंसं फिकट कलर मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज माल आहे सगळा आणि थोडंसं फिकट कलर आहे सगळा. काय भाव झाला काका?
दोन हजार.
कुठला कांदा आहे काका?
पिंपळखुटा, येवला तालुका.
पिंपळकोट्याचा माल आहे, येवला तालुक्यातला. दोन हजार रुपये गेला बघू शकता. थोडंसं बुरकट माल आहे आणि एक साईज माल आहे सगळा, मीडियम माल. पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो मोठी साईज मध्ये कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर माल आहे आणि मोठा माल आहे सगळा बघू शकता.
नाही झाला नाही लव चालू, इकडेच यायला पाहिलं होतं.
काय भाव झाला काका?
चोवीसशे साठ.
कुठला कांदा आहे?
चिचोंडी.
चिचोंडीचा माल आहे, चोवीसशे साठ रुपये गेला आहे बघू शकता. एक साईज आहे, पावती आहे चोवीसशे साठ रुपये, विंचूर मार्केट. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, थोडासा फुरकट कलर माल आहे आणि मीडियम माल आहे सगळा बघू शकता. काय भाव झाला काका?
बावीसशे.
कुठला कांदा आहे?
निमगाव.
निमगाववरचा माल आहे, बावीसशे रुपये गेला बघू शकता माल, येवला तालुका. पावती आहे.
हा बघू शकता, थोडंसं भुरकट कलर मध्ये माल आहे, थोडंसं गोल्टा मिक्स याच्यामध्ये भुरकट माल आहे, बघू शकता. काय भाव झाला दादा? कुठला कांदा आहे? येवला, धामणगाव येवल्याचा माल आहे, बघू शकता मित्रांनो. दोन हजार रुपये गेला आहे. एक साईज माल सगळा. पावती. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, गडद कलर कांदा आहे, मीडियम माल आहे सगळा, बघू शकता. काय भाव झाला काका?
तीनशे बावन्न.
अं, कुठला माल आहे?
धामण.
येवला. व्हरायटी कोणती?
हे नारळी.
नारळी व्हरायटीचा माल आहे, बघू शकता मित्रांनो. तेवीसशे बावन्न रुपये गेला आहे. कलर एकच नंबर आहे मालाला. पावती आहे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे मालाला आणि मोठा साईज माल आहे सगळा. काय भाव झाला दादा?
सव्वीसशे ऐंशी रुपये.
कुठला माल दादा?
धनकवाडी.
येवला, धनकवाडी येवल्याचा माल आहे, बघू शकता मित्रांनो. सव्वीसशे ऐंशी रुपये गेला. मोठी साईज माल आहे सगळा. पावती आहे.
कांतीलाल चव्हाण.
हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल, थोडासा दोन नंबर माल आहे, बघू शकता. मीडियम माल आहे सगळा. काय भाव झाला दादा?
दोन हजार रुपये.
कुठला कांदा आहे?
धनकवाडी.
धनकवाडीचा माल आहे, दोन हजार रुपये गेला, बघू शकता आम्हाला. येवला तालुका. पावती आहे, दोन हजार रुपये.
योगी.
हा बघू शकता, भुरकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. हा पण दोन नंबरच माल आहे, पण भुरकट कलर माल आहे, गोल्टी मिक्स याच्यात बघू शकता.
व्यवस्थित घे.
काय भाव झाला काका?
पंधरा ऐंशी.
कुठला कांदा आहे काका?
धनकवाडी.
धनकवाडीचाच माल आहे. आपण पंधराशे ऐंशी रुपये गेला, बघू शकता आम्हाला. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. थोडंसं क्वालिटी माल आहे, मीडियम साईज, फिकट कलर माल आहे. काय भाव झाला काका?
दोन हजार ऐंशी.
कुठला कांदा आहे?
एरंडगाव.
एरंडगावचा माल आहे, दोन हजार ऐंशी रुपये गेला, बघू शकता माल. मीडियम माल आहे सगळा. पावती.
मग भारी गेलं. तुमचं काय भाव?
शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. थोडंसं बुरकट कलर कांदा आहे, बघू शकता. मीडियम माल आहे, गोल्टा आहे थोडासा. काय भाव झाला दादा?
एकोणावीसशे.
कुठला कांदा आहे?
आंतरवेली.
आंतरवेलीचा माल आहे, एकोणावीसशे रुपये गेला, बघू शकता कांदा. मीडियम माल आहे. पावती आहे. बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे, थोडासा बुरकट कलर माल मिक्स आहे आणि मीडियम साईज माल आहे सगळा. काय भाव झाला काका?
बावीसशे.
कुठला माल आहे?
येवला धामणगाव.
येवला धामणगावचा माल आहे, बावीसशे रुपये गेला, बघू शकता क्वालिटी. एक साईज माल आहे सगळा. पावती आहे.